News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
माता लालवारी मंदिरात भजन कीर्तनाने दणाणलं वातावरण. सिंधी समाजाचा सर्वात मोठा धार्मिक पर्व अहिल्यानगरात चालिहाची धूम. अहिल्यानगरातील सिंधी समाजाचा महापर्व चालिहा यंदा उत्सवाच्या वातावरणात संपन्न झाला. चाळीस दिवसांच्या कठोर उपवासानंतर वरुण देवतेची जलज्योती पूजून हा पारंपरिक उत्सव साजरा करण्यात आला. गुलमोहर रोडवरील पूज्य माता लालवारी मंदिरात झालेल्या कार्यक्रमात भजन, कीर्तन आणि भक्तिगीतांनी संपूर्ण परिसर भाविकांनी गजबजून गेला. या कालावधीत सिंधी समाजाने एकजुटीचे दर्शन घडवत वारसा जपला. चालिही उत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून समाजातील एकोपा व आध्यात्मिक ऊर्जा यांचा संगम मानला जातो. या पर्वाचं मुख्य आकर्षण म्हणजे जलज्योती पूजन, ज्यामुळे संपूर्ण समाज भावविश्वात रंगून जातो. कार्यक्रमानंतर भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले असून उद्या कन्यापूजनासह या सोहळ्याचा समारोप होणार आहे. आयोजकांनी सर्व सिंधी समाज बांधवांना या पवित्र कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केले असून अहिल्यानगरमध्ये या परंपरेला दिलेल्या मोठ्या प्रतिसादामुळे संपूर्ण शहरात धार्मिक उत्साहाचे वातावरण पसरले आहे. पुढील दिवसात होणाऱ्या कन्यापूजनाकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे, कारण चालिहा पर्वातील हा क्षण समाजासाठी अत्यंत पवित्र मानला जातो.
पूज्य चालियो साहब महापर्वची उद्या समापन दिवस आहे. त्या दिवशी सकाळी दहा वाजता इथं यज्ञ हवन होणार आहे माता लालवारी झुलेलाल मंदिर, गुलमोहर रोड येथे. आणि त्यानंतर कलश या बहराणा साहब पूजा होईल, सत्संग, आरती, फलो. त्यानंतर इथून कलश यात्राची मिरवणूक होणार आहे आणि ती आम्रपाली येथे पूर्ण होऊन तिथं भंडारा होणार आहे. कन्या भोजन करून भंडाऱ्याची सुरुवात होऊन त्या दिवशी पूर्ण व्रत समाप्ती होईल. आयो लाल सबई जो झुलेलाल.
नगरकरांना फक्त आव्हान कर.
ओवरी सबची नगरच्या सर्व सिंधी समाजाने इथं भंडाऱ्यात येऊन आपलं योगदान द्यावं आणि भंडाऱ्याचा ग्र लाभ घ्यावा.
आयो लाल झुलेलाल. आमच्या हे चालियो महापर्व, हे महापर्व सोळा जुलै पासून सुरू होतोय, चोवीस ऑगस्टपर्यंत चालतोय. पंचवीसला याची सांगता होतीये, भंडारा होतोय. तर आमचे हे वरुण देव ज्यांचं नाव आहे चालियोचा, ज्यांचं आम्ही पूजा आणि अर्चना करतो, ज्यांना आम्ही मानतो, ते आमच्या सिंधमध्ये यांनी अवतार घेतला मिर्क बादशाह म्हणून, ज्यांनी आमच्यावर सगळे सनातन धर्म, हिंदू धर्मावर त्यांनी अत्याचार सुरू केलता की तुम्ही सगळे आमच्या धर्मात हे करा, आमच्या धर्मामध्ये या. तर आम्ही आमच्या वरुण देवला चाळीस दिवस आम्ही नदीकाठी हे करून त्यांना आराध्य केली. आम्ही त्यांना म्हणावलं, त्यांनी अवतार घेतला आणि आम्हाला सांगितलं, तुम्ही घाबरू नका, तुमचे सगळे दुःख दूर होईल. आणि त्यांनी अवतार घेतला. त्यांनी नसरपूर शहरामध्ये माता देवकीच्या पोटातून जन्म घेऊन त्यांचे पिता रतनराय यांनी अवतार घेऊन मिर्क बादशाला चांगली समज दिली. त्याच्यानंतर स- आमच्या साईंनी सगळ्यांना हे संदेश दिला की जल आणि ज्योतीची पूजा करा. आणि ते सगळं पूर्ण भारतवर्ष, पूर्ण वर्ल्ड जेवढे पण आहे त्याच्यामध्ये सगळ्यांना ह्याचं नाम दिला की जल आणि ज्योतीची पूजा करत राहा, आयो लाल सबई म्हणत राहा, उडेरो लाल म्हणत राहा. जलजी ज्योती पूजा हे सगळे आम्ही जे करतोय, जलाचीच पूजा करतोय, ज्योतीची पूजा करतोय. सगळी संगत जेवढे प्रेमी इथं येतात ते आमच्या साईच्या ह्याच्यावर झुलेवर एक गठडी म्हणून बांधतात, एक रुमाल बांधतात. त्यांच्या मनामध्ये जे काय मनोकामना आशा असती ती चाळीस दिवसामध्ये पूर्ण होतीच आहे. हे मंदिर जे आहे सगळ्याहून अहिल्यानगरमध्ये सगळ्याहून जुना मंदिर आहे. सगळ्याहून जुना मंदिर माता लालवारी यांनी हे मंदिरची सुरुवात, यांची स्थापना केली आहे. त्यांची पण एकोणीस तारीखला वर्षी महोत्सव झालेला आहे. आयो लाल सबई चो झुले.
पूज्य चालियो साहब महापर्वची उद्या समापन दिवस आहे. त्या दिवशी सकाळी दहा वाजता इथं यज्ञ हवन होणार आहे माता लालवारी झुलेलाल मंदिर, गुलमोहर रोड येथे. आणि त्यानंतर कलश या बहराणा साहेब पूजा होईल, सत्संग, आरती, फलो. त्यानंतर इथून कलश यात्राची मिरवणूक होणार आहे आणि ती आम्रपाली येथे पूर्ण होऊन तिथं भंडारा होणार आहे.
अमरपाल.
कन्या भोजन करून भंडाऱ्याची सुरुवात होऊन त्या दिवशी पूर्ण व्रत समाप्ती होईल. नगरच्या सर्व सिंधी समाजाने इथं भंडाऱ्यात येऊन आपलं योगदान द्यावं आणि भंडाऱ्याचा ग्र लाभ घ्यावा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.